मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक उमेदवारांसाठी एक Good News आहे आणि ती Good News म्हणजे दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस जे प्रसिद्धी पत्रक त्यांनी काढलेलं आहे ते आहे. कारण Good News काय आहे तर शिक्षक उमेदवारांची म्हणजे जे काही आपले अभियोग्यता धारक आहेत त्यांची एकूण संख्या लक्षात घेता आणि ज्या शिक्षक उमेदवारांनी सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे अशा शिक्षक उमेदवारांची एकूण संख्या लक्षात घेता आणि सध्या आपण जे प्राधान्यक्रम देत आहोत त्याला आपण प्रेफरन्स आपल्याला जे उपलब्ध झालेले आहेत त्याच्या त्याला आपण प्राधान्यक्रम देत आहोत आणि प्राधान्यक्रम दिल्यानंतर आपल्याला जी महत्त्वाची कार्यवाही करायची आहे ते म्हणजे ते प्रेफरन्स आपल्याला लॉक करायचे आहेत, म्हणजेच ते प्राधान्यक्रम आपल्याला लॉक करायचे आहेत. मग जेवढे उमेदवारांनी सेल्फ सर्टिफिकेशन केलं त्यांची संख्या लक्षात घेता आणि ज्यांनी प्रेफरन्स फॉर्म भरल्यानंतर किंवा प्राधान्यक्रम दिल्यानंतर ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले त्यांची संख्या लक्षात घेता प्राधान्यक्रम देण्याची जी काही तारीख आहे ती तारीख त्यांनी आता वाढवलेली आहे. मग आता ही तारीख कुठपर्यंत वाढवलेली आहे, किती दिवसासाठी वाढवलेली आहे आणि का वाढवलेली आहे याचं एक त्यांनी प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे आणि ते प्रसिद्धी पत्रक मी आता लवकरच आपल्या स्क्रीनवर शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण या प्रसिद्धी पत्रकामध्ये काही कोर्ट मॅटर सुद्धा आहेत आणि त्या कोर्ट मॅटरचा निकाल लागल्याशिवाय पुढची प्रोसेस सुद्धा शिक्षण आयुक्तांना करता येत नाही, कारण ही भरती प्रक्रिया कोर्टात सुद्धा सध्या गेलेली आहे. मित्र हो, का गेलेली आहे तर त्याचे जे याचिका क्रमांक आहेत त्यांनी तिथं दिलेले आहेत, ते नमूद केलेले आहेत. किती याचिका क्रमांकाचा निकाल लागलेला आहे आणि कोणत्या याचिका क्रमांकाचा निकाल लागणे अजून बाकी आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया थोडीशी रखडलेली आहे. मग भरती प्रक्रिया रखडली म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की शिक्षक उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्यासाठी तारीख वाढवून दिलेली आहे.
त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये ती तारीख सुद्धा दिलेली आहे, किती दिवसांनी ही प्राधान्यक्रमाची प्रोसेस वाढवलेली आहे ते सुद्धा त्यांनी तिथं दिलेलं आहे. पण त्यानंतर हे प्राधान्यक्रमाची तारीख का वाढवण्यात आली हे सुद्धा त्यांनी तिथं सकारण स्पष्ट केलेलं आहे. तर ते जे प्रसिद्धी पत्रक आहे ते प्रसिद्धी पत्रक कालचेच म्हणजेच बारा दोन दोन हजार चोवीस प्रसिद्धी पत्रक आहे आणि तारीख वाढली म्हणून शिक्षक उमेदवारांसाठी Good News आहे. पण केस कोर्टात आहे त्यामुळे थोडीशी शिक्षक भरती लांबते का असं एक प्रश्नचिन्ह यासमोर आता निर्माण झालेलं आहे मित्र. तर चला मग कुठलं प्रसिद्धी पत्रक आहे आणि त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये किती दिवसांनी ही तारीख वाढली आहे या बाबतीत आता आपल्याला चर्चा करायची आहे. तर मी या स्क्रीनवर हे प्रसिद्ध प्रसिद्धी पत्रक आता शेअर करतोय आणि ते आता आपल्याला ते व्यवस्थित त्यावर चर्चा करायची आहे मित्र हो. बघा, हे ते प्रसिद्धी पत्रक आहे. दिनांक इथे जर बघितलं तुम्ही तर दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस हे प्रसिद्धी पत्रक आहे. म्हणजे न्यूज बुलेटिन अंतर्गत आलेलं प्रसिद्धी पत्रक आहे. शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना काढलेली आहे त्यांनी. मग ही तातडीची सूचना काय आहे ते आता आपल्याला बघावं लागणार आहे. पवित्र पोर्टलवर दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस पासून प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून व आजपर्यंत एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले आहेत. तर एक लाख पस्तीस हजार आठशे पंच्याऐंशी अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम लॉक देखील केले आहेत. मित्रो, पहिल्याच याच्यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की प्राधान्यक्रम देण्याची सुविधा ही पाच दोन दोन हजार चोवीस पासून शिक्षक उमेदवारांना दिली होती. म्हणजे पाच दोन दोन हजार चोवीस पासून पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग आजपर्यंत किती लोकांनी प्राधान्यक्रम लॉक केले ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की एक लाख पस्तीस हजार आठशे पंच्याऐंशी जे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत.
आणि किती आपल्या शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे की एक लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस शिक्षक उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहेत. मग आपण जर याचा ताळमेळ जर थोडासा घेतला तर अजूनही असं दिसते याच्यामध्ये की जवळपास नाही काहीतरी तर सहा हजार जे आहेत, सहा ते साडेसहा हजार जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी अजूनही प्राधान्यक्रम लॉक केलेले नाहीत. मग अशा उमेदवारांसाठी त्यांनी जी काही शेवटची तारीख होती ती शेवटची तारीख होती बारा दोन दोन हजार चोवीस, ती वाढवून एक दिवसांनी वाढवलेली आहे. त्यांनी आता प्राधान्यक्रम देण्याची आता तारीख झालेली आहे तेरा दोन दोन हजार चोवीस. कारण प्रत्येक उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणं आवश्यक आहे, तरच ते पुढल्या प्रोसेसमध्ये या पवित्र पोर्टलच्या समाविष्ट होऊ शकतात, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दरम्यान त्यांनी एक याच्यात काही रिझन सुद्धा दिलेले आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक स्टॅम्प चार हजार पाचशे अडोतीस अब्लिक दोन हजार चोवीस, रिट याचिका क्रमांक एक हजार सातशे अठ्ठावन्न अब्लिक दोन हजार चोवीस, एक हजार सातशे एकोणसाठ अब्लिक दोन हजार चोवीस, एक हजार सहाशे सहा अब्लिक दोन हजार चोवीस दाखल याचिकांमध्ये निर्देश झाले आहेत. याच्यामध्ये निर्देश झालेले आहेत म्हणजे ह्या ज्या दाखल याचिका आहेत याची सुनावणी पूर्ण होऊन याचे निर्देश झालेले आहेत, म्हणजे त्याच्या सूचना सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. रिट याचिका क्रमांक एक हजार सहाशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. याच्यामध्ये एक जे रिट याचिका आहे ती आहे एक हजार सहाशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. रिट याचिका क्रमांक एक हजार सहाशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस मधील याचिकाकर्त्यांची मागणी विचारात घेता त्या संदर्भात न्यायालयाचे स्पष्ट निर्देश प्राप्त होईपर्यंत पुढील टप्प्यावरील कार्यवाही करता येत नसल्याने प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस पर्यंत पुढे सुरू ठेवण्यात येत आहे. म्हणजे एक याची याचिकाकर्ते आहेत शिक्षक उमेदवार, त्यांची काय मागणी आहे ते अद्याप आपल्याला माहीत नाही, पण त्यांचा याचिका क्रमांक आहे एक हजार सहाशे सहा दोन हजार चोवीस. याची जी कार्यवाही आहे ती न्यायालयात सुरू आहे. त्याचा जोपर्यंत अंतिम निकाल लागत नाही तोपर्यंत पुढची कारवाई यांचं म्हणणं करता येत नाही. म्हणून त्यांनी एक तात्पुरता स्वरूपामध्ये जे काही आपली प्राधान्यक्रम देण्याची तारीख होती ती होती बारा दोन दोन हजार चोवीस, ती वाढवून आता तेरा दोन दोन हजार चोवीस केलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांचे प्राधान्यक्रम अजूनही लॉक करायचे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी ही Good News आहे. त्यांनी आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपले प्राधान्यक्रम लॉक करून घ्यावे आणि लॉक करून घेतल्यानंतरच आपण पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे शिक्षक भरतीच्या पुढच्या टप्प्यामध्ये समाविष्ट होणार आहात, अन्यथा आपल्याला समाविष्ट होता येणार नाही. कारण प्राधान्यक्रम लॉक करणं हे शिक्षक भरतीमधील हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे मित्रो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर ही एक शिक्षक भरतीबाबत तातडीची सूचना होती, तिच्यावर आपण आज चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण माझ्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे नोटिफिकेशन्स आपण तयार करतोय व्हिडिओच्या माध्यमातून, जे काही नोटिफिकेशन्स येतात त्याच्यावर आपण चर्चा करतोय आपल्यासोबत, ते नोट व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनद्वारे बघण्यास मिळणार आहेत. तर ठीक आहे मित्रो, मी आता आपल्या या आजच्या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.